नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या रायगड कट्टा चॅनलमध्ये. नवरात्र चालू आहे तर सगळ्यात आधी नवरात्रीच्या तुम्हा सगळ्यांना खूप शुभेच्छा. आता नवरात्रीमध्ये उपवास पण चालू आहेत, तर मीही आज उपवासासाठी वरीच्या पिठाचे पराठे बनवलेले आहेत. हे पराठे झटपट होतात, खायला पण खूप छान लागतात. शेंगदाण्याच्या चटणीसोबत किंवा मिरचीच्या ठेच्यासोबत, बटाट्याच्या भाजीसोबत, दह्यासोबत खूप छान लागतात हे पराठे. तर चला मी दाखवते मी कसे बनवले पराठे. बनवूया आपण उपवासाचे वरीच्या पिठाचे पराठे. हे पराठे बनवण्यासाठी इथे मी दीड वाटी वरईचं पीठ घेतलं आहे आणि त्यात मी अर्धी वाटी साबुदाण्याचं पीठ घेतलं आहे. मला जर साबुदाण्याचं पीठ नसेल वापरायचं तर नाही वापरलं तरी चालेल, फक्त वरीच्या पिठाचे पण तुम्ही बनवू शकता. त्यानंतर या पिठामध्ये मी आता बारीक चिरलेली मिरची घातली आहे, हिरवी मिरची, चवीपुरतं मीठ घातलं आणि थोडंसं जिरं घेतलं आहे. इथे एक बटाटा मी उकडून घेतलेला आहे, तर हा बटाटा आता मी यात किसून घेते. बटाटा असा किसून घेतला त्यामुळे काय होतं की असं पीठ मिक्स करताना किंवा मळताना बटाट्याचे असे खडे लागत नाहीत, त्यामुळे पीठ पण पटकन आपलं मळून होतं. म्हणून मी बटाटा नेहमी असा किसून घेते. आणि आता हे सगळं पीठ मळून घेऊया. गरज लागली तरच पाणी घ्यायचं आहे थोडंसं. उकडलेल्या बटाट्यामुळे त्या बटाट्यासोबतच हे पीठ बरोबर मळून होतं. आता मी इथे एकच बटाटा घेतला आहे, तुम्ही हवं तर दोन पण घेऊ शकता. तर मी पण इथे थोडंसं पाणी घेतलं मी आणि हे बघा अशा पद्धतीने पीठ मळून घेतलं आहे. आता हे पीठ मी थोडा वेळ झाकून ठेवते. एक दहा मिनिटांनी मी आता बनवायला घेते. तर इथे मी एक प्लास्टिकची बॅग घेतली आहे, तेलाची किंवा तुपाची तुम्ही घेऊ शकता कुठलीही, किंवा नुसतं पोळीपाटावर जरी थापून घेतलं तरी चालेल. तर मी इथे प्लास्टिकच्या पिशवीवरती एक गोळा पिठाचा घेतला आणि तो अशा पद्धतीने पराठा थापून घेतला आहे. हे पराठे तुम्ही लाटून पण घेऊ शकता. चला आता हा तयार पराठा आपण भाजून घेऊया. तवा मी आधीच गरम करायला ठेवला होता. आता या पराठ्यामध्ये तुम्ही उपवासाचे पदार्थ आणखी ॲड करू शकता. तुमच्याकडे जर कोथिंबीर चालत असेल तर कोथिंबीर पण तुम्ही घालू शकता, तीळ घालू शकता, दाण्याचं कूट पण घालू शकता. हा उपवासाचा पराठा मी छान खरपूस भाजून घेतला आहे मी दोन्ही साईडनी. आता इथे दुसऱ्या पद्धतीने मी म्हणजे जसं आपण थालीपीठ बनवतो त्या पद्धतीने एक पराठा मी डायरेक्टली तव्यावरतीच थापून घेतला आहे आणि तोही मी दोन्ही बाजूनी छान शेकवून घेतला, छान असा खरपूस भाजून घेतला आहे. या पराठ्याला तुम्ही तूप लावू शकता किंवा शेंगदाण्याचं तेल पण लावू शकता. छान भाजून घ्यायचा खरपूस. बघा छान पराठे पटापट हे पराठे होतात. चार पराठे बनलेत. तर मी आता इथे ताटामध्ये दोन पराठे घेतले, सोबत मी उपवासाची बटाट्याची भाजी बनवली होती.
झटपट आपले उपवासाचे पराठे तयार आहेत. तर तुम्ही देखील उपवासासाठी अशा पद्धतीने पराठे बनवा, तुम्हाला नक्कीच आवडतील. आजची रेसिपी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या रायगड कट्टा चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आपण पुन्हा पुढच्या अशा छान व्हिडिओमध्ये, रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय, टेक केअर. मस्त खा आणि स्वस्थ रहा.